राज्यभरात दर्पण दिन उत्साहात साजरा. आष्टी येथील जिल्हा परिषद कन्या शाळेत आष्टी प्रेस क्लबचा दर्पण दिन साजरा. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करण्यासंदर्भात शिष्टमंडळ राज्यपालांना भेटलंय. शरद पवार यांचे सीएम देवेंद्र फडणवीस यांना पत्र. संतोष देशमुख हत्या प्रकरणात खळबळजनक दावा. बजरंग सोनवणे, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर या नेत्यांची सुरक्षेची मागणी. पुन्हा मास्क, पुन्हा सॅनिटायझर. भारतात HMPVचे 2 रुग्ण. आरोग्य विभागानं जारी केली नियमावली. अजित पवार, धनंजय मुंडे यांच्याबाबत अप्रत्यक्ष आरोप टाळा, दरेकरांचा सुरेश धसांना सल्ला. तुम्ही मला चुना लावू नका. पाटण ते पंढरपूर पालखी महामार्गाच्या कामावरून नितीन गडकरी यांनी अधिकारी ठेकेदारांना झापले. आष्टी तालुक्यातील गणगेवाडी परिसरात रानडुकरांचा धुमाकूळ, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. राज्यात गारठ्यासोबत अवकाळी पावसाचा इशारा, हवामानात मोठा बदल. धनंजय मुंडेंचा राजीनामा मागणं योग्य आहे का? भुजबळांची भूमिका स्पष्ट, मनोज जरांगेंनाही लगावला टोला. वनडे मालिकेसाठी महिला टीम इंडियाची घोषणा, कर्णधारपदात मोठा बदल, स्मृती मानधना करणार नेतृत्व.
Aaj Marathi. हे लय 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 भारी.